तर आता स्क्रीन रेकॉर्डिंग चालू केली. हे बघा, पंप ऑफ आहे मित्रांनो. स्क्रीन रेकॉर्डिंग ह्या व्हिडिओमध्येच मी पुढं कंटिन्यू टाकून देणार आहे. तर हे बघा, पंप ऑफ आहे. आता इथं हे बघा, हे मोबाईल कंट्रोलर ऑन. हे बघा, इथं हिरवा लाईट लागला का मोबाईलचा स्टेटस कळून येतो, मोबाईलवरून चालू झालं का नाही. हे बघा, व्हिडिओ चालू आहे स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये. त्याला डबल काही वेळेस दोनदा क्लिक करावं लागतं तेव्हा होतं, कारण ती कनेक्ट होण्यासाठी बी वेळ घेते. हे बघा, स्टेटस चालू झालेला आहे. मोबाईलवरून मोटर चालू होती मित्रांनो, आपण कोणताही हात लावलेला नाही. हे बघा, इथं आता येईन बघा, रन ओके. तर या दोन्ही तिन्ही गोष्टी आपण एकत्र केलेल्या आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, आपण हे सगळं एकत्र टाकणार आहे याच व्हिडिओमध्ये, पण व्हिडिओ मोठा असणार आहे. हे सगळं बघून घ्या. याच्यासाठी जे ॲप आहे मित्रांनो, आता हे बघा, हे झालं आहे. तर याच्यासाठी कॅमेरा बी बंद करतो आहे मी. प्रॉब्लेम असा आहे, हे बघा मित्रांनो, कॅमेरा चालू केला आहे आणि त्यामध्ये आपण स्क्रीन रेकॉर्डिंग चालू असताना हे बघा, हे ॲप चालू केलं आहे. तर याच्यामध्ये हे बघा, मोटर चालू आहे. मला नेमकी आता ते दुसरा कॅमेरा चालू करायला गेलं प्रॉब्लेम होतो. हे बघा, फेल्ड म्हणतं आहे, मोटर रन आहे. हे बघा, तुम्हाला मी जवळ घेऊन दाखवतो. हे बघा, वाटलंच तर हे बघा, हिरवा लाईट ऑटोमॅटिक बंद होईल व्हिडिओमध्ये बघा, कारण एका मोबाईलने शक्य नाही. हे बघा, झाला आहे मित्रांनो बंद. हे बघा, त्या लाईटवरच धरतो. हे बघा, आहे का? आता बघा, पुन्हा चालू करतो मी. स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये दिसत असेल तुम्हाला हिरवा लाईट बी चालू दिसन. आता बघा, हिरवा लाईट बी चालू दिसन तुम्हाला मोटर रन झाल्यानंतर. तो काही असं लगेच नाही येत, पण एक दीड मिनटं. हे बघा, दिसला असेल तुम्हाला. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ हे बनवलेला आहे मी. मी प्रॉपर सगळ्या गोष्टी असल्यावर व्हिडिओ बनवायला पाहिजे, पण आज काय होतं आहे, एक कमेंट असं आलं का तुम्ही दाखवलं नाही. तर याच्यासाठी मित्रांनो हे बघा, हे ॲप आहे, तुम्हाला व्हिडिओ स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये दिसत असेल, मी तुम्हाला ॲप दाखवतो आहे. हे बघा, rotomac नावाचं हे ॲप आहे. मी तुम्हाला याची लिंक आहे ना ती शेअर करतो मित्रांनो. मोटर चालू आहे. आता मी तुम्हाला हे बघा मित्रांनो, मोटरीजवळ जाऊन बी दाखवतो. स्क्रीन रेकॉर्डिंगच्या पुढच्याच कॅमेऱ्याने दाखवणार आहे मित्रांनो, कारण ते एडिटिंग करायला पुन्हा व्हिडिओ एकत्र यायला खूप वैताग होतो. तुम्हाला एकच मिनटं, माझं आहे ना, एक मिनटं, व्हिडिओ ठीक आहे, जाऊ द्या. मोटरीजवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा हे पहा, पाणी चालू आहे. तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ देतो. हे बघा, पाणी चालू आहे. हे बघा, ॲप ओपन केलं. हे बघा, आता इथं ॲप ओपन केल्यानंतर विषय काय होतो मित्रांनो, हे बघा स्क्रीन रेकॉर्डिंग तुमच्या समोरच चालू आहे. हां, हे बघा आला स्टेटस आला बघा. आणि हे बघा मित्रांनो, पाणी चालू आहे. मी तुमच्यासमोर स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये बटन बंद करतो. हे बघा, तर वेळ लागतो काही वेळ पण होऊन जातो. हे बघा, हां झालं का बंद मित्रांनो? हे बघा तुमच्यासमोर आता मी पुन्हा चालू करतो. हे बघा केलंय चालू. हे बघा ते ॲटोमॅटिक इथं डिटेल येऊन जाते त्याची. आता हे बघा होऊन जाईन चालू. त्याला रिफ्रेश बी करावं लागतं काही वेळेस. ॲप चालतं आहे मित्रांनो, असं काही नाही आहे. बघा हे बघा ॲप चालतं आहे ते, पण काही काही वेळेस एरर येतो, कारण कंपनीचा विषय आहे मित्रांनो तो. आपण मोबाईल ॲप वापरून चालू करू शकतो. हे बघा इथं हिरवं बटन असलं ना चालू होणार, हिरवं बटन नसलं हां हे बघा झालं आहे चालू. हे बघा आहे का. आणि तुम्हाला वाटत असेल का ऑपरेट होत नाही तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं पूर्ण माहिती बघा, तुम्हाला नक्कीच याचा आहे ना स्वतः लाईव्ह डेमो घेता येईल. पण हे मोटर चालू करण्यासाठी तुमच्या ज्या कंपनीचं जे सोलार आहे त्याच्या कंपनीशी तुम्हाला संपर्क करावा लागतो. त्यांचा जो तुमच्या तालुक्याला जो त्यांनी डीलर दिलेला आहे, डीलर म्हणता किंवा जो टेक्निशियन आहे, तेच त्यालाच अथॉरिटी असती तुमच्या मो जे सोलार आहे त्याच्याविषयी चालू बंद करण्याविषयी. आणि तुम्हाला याचा डिटेल मित्रांनो अजून एक यांचं ॲप आहे मेडा बेनिफिशरी महाऊर्जाचं, याच्यामध्ये ॲप्लिकेशन डिटेल भेटतो. आता मित्रांनो आपलं आहे ना पाच एच पीचं सोलारचं आहे, त्याचा आपण नवीन प्रकरण आलेलं होतं, त्याचं पेमेंट बिमेंट याच ॲपमधून करावं लागतं. या ॲपमध्ये आपल्याला पेमेंट, टेक्निकल सपोर्ट सगळं भेटतं. आणि तुम्ही ज्यावेळेस इन्स्टॉलेशन करता त्यावेळेस या ॲपमध्ये कळतं बुवा. आता माझा काय झालेलं आहे मित्रांनो, सर्वेसाठी जायले रिपोर्ट हा सर्वेसाठी जायले. पहिलं आपले लाईट लाईन म्हणजे होते आपल्या एरियाचे जे लाईटसाठी पारेशनवाले ते येत होते, ते करीत होते सर्वे. आणि भरपूर काही गोष्टी त्याच्यात होत्या. वावरात पोल असेल, लाईट जायला असेल, वावरातून कनेक्शन असेल तर ते त्या गोष्टीला ॲग्री होत नव्हते का बा तुमच्या वावरातून. पण शासनाचे जे नवीन आदेश आलेले, जे आपले मंत्रिमंडळ साहेबांनी जे आपल्याला सहकार्य केलेलं आहे का बा शेतकऱ्यांना सरसकट द्यायचं आहे, तर सरसकट द्यायचं. मग त्याच्यामुळे त्याचा फायदा काय झाला मित्रांनो, आता काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही महाऊर्जामधून फॉर्म भरा, पहिलं पेमेंट नंतर करावं लागत होतं पंप ही लिस्टमध्ये नाव आल्यावर, पण पा आता पारेषणकडून महाऊर्जा वेबसाईटवरून फॉर्म जर भरला तुम्ही तर तुम्हाला लगेचच हे भेटून जातं आहे अप्रुव्हल. पैसे भरल्यानंतर तुम्हाला महिना दोन महिन्यात पंप फिटिंग होऊन जातो. आणि हे सगळं सोपं आहे मित्रांनो, सोलरला मेंटेनन्सचा प्रॉब्लेम नाही येत मित्रांनो. आपल्याला एक प्रॉब्लेम आला होता, मोटर चालू चालूमध्ये बंद व्हायची ॲटोमॅटिक, तर त्याचा बी आपण व्हिडिओ.